ऐन उन्हाळ्यात म्हणजे येत्या मे महिन्यात अहिल्यानगर जिल्ह्याचे राजकारण पुन्हा एकदा पेटणार आहे. थोरात आणि विखे कारखान्याच्या निवडणुकीमुळे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात पुन्हा आमने सामने येणार आहेत. याचबरोबर राहुरीच्या तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाल्याने विखे, कर्डिले आणि तनपुरे यांच्यात राजकीय जुगलबंदी रंगणार आहे. या तिन्ही कारखान्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत होणार असली तरी तनपुरे कारखान्याची निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नेमकी काय आहे या तिन्ही कारखान्याची परिस्थिती? जिल्ह्याचं राजकारण कसं पेटलंय? नेमकं काय होईल? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. लोकसभा व त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्याला अनेक झटके लागले. त्यातले अनेक धक्के हे सामान्यांनाच नाही तर नेत्यांनाही अनपेक्षितच होते. पहिल्यांदा सुजय विखेंचा पराभव झाला व त्यानंतर बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला. विखे व थोरात या दोन्ही दिग्गजांना एक एक पराभव पाहावा लागला. आता जिल्ह्यात एकाच वेळी विखे, थोरात आणि तनपुरे या तीन कारखान्यांची निवडणूक लागली आहे. महत्त्वाच्या असणाऱ्या या तिन्ही कारखान्यांच्या निवडणुकीवर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे भवितव्य अवलंबून असणार आहे. संगमनेर कारखान्याचा विचार केला तर थोरातांना आपल्या विधानसभेतील पराभवाचा बदला या कारखाना निवडणुकीत घ्यावा लागणार आहे. दुसरीकडे विधानसभेतील विजय हा योगायोग नसून ती बदलाची नांदी होती, हे नूतन आमदार अमोल खताळ यांनी कारखाना निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून द्यावं लागणार आहे. विखेंनाही त्यांचा कारखाना सोपा राहणार नाही, कारण विधानसभेत झालेल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी थोरातही आता विखे कारखान्यात जातीने लक्ष घालतील असे दिसते. शिवाय विखेंचे परंपरागत प्रतिस्पर्धी असलेले घोगरे, पिपाडा हे कुटुंबही नव्या त्वेषाने कारखाना निवडणुकीत लक्ष घालतील असं सांगितलं जात आहे. कोल्हेंच्या राज्यसभा खासदारकीला सुजय विखेंनी चॅलेंज दिल्याने कोल्हेही विखे कारखाना निवडणुकीवर लक्ष ठेवून राहणार आहेत. विखेंनी राज्यसभेची पिपाणी वाजवतच ठेवली तर मग मात्र कोल्हेंना विखे कारखान्यात लक्ष घालण्याशिवाय पर्याय राहणार नाही, कारण थोरात कोल्हे या जोडगोळीने विखेंचा पराभव करत गणेश कारखाना निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवला होता. आता विखे कारखान्यातही थोरात कोल्हे ही युती विरोधात राहिली तर विखेंनाही जोड वाढवावा लागेल असे राजकीय विश्लेषक सांगतात. विखे व थोरात हे दोन्ही कारखान्याच्या निवडणुकांमध्ये थोरात विखे संघर्ष पुन्हा टोकाची परिसीमा गाठेल अशी शक्यता आहे. राहुरी कारखान्याचीही निवडणूक मे महिन्यातच होणार आहे. विखे, कर्डिले आणि तनपुरे अशी दुरंगी लढत अपेक्षित असताना तिरंगी चित्र दिसू लागले आहे. अरुण कडू, अमृत धुमाळ, राजू शेटे हे नेतेही कारखान्याच्या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. तनपुरे कारखान्याची निवडणूक यापूर्वी 2017 साली झाली होती. त्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील परिवर्तन मंडळाने विजय मिळवला होता. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे गटाचे शिवाजीराजे गाडे व अशोक खुरुद हे फक्त दोनच संचालक निवडून आले होते. या निवडणुकीत बाजार समितीचे सभापती अरुणराव तनपुरे यांचा धक्कादायक पराभव झाला होता. आता या संचालक मंडळाची मुदत संपून 2 वर्षांपेक्षा जास्त काळ झाला आहे.
गेल्यावेळी 27,000 मतदारांनी मतदान केले होते. यंदा मयत सभासद पाहता मतदारांची संख्या ही 20 ते 21,000 असण्याची अपेक्षा आहे. डॉक्टर तनपुरे कारखान्यावर जिल्हा बँकेचे 135 कोटींचे कर्ज आहे. या कर्जासाठी तनपुरे कारखान्याची जमीन जिल्हा बँकेने तारण ठेवली आहे. जिल्ह्यातील इतर कारखान्यांकडे तनपुरे कारखान्यापेक्षा जास्त कर्ज असताना फक्त तनपुरे कारखान्यावर जिल्हा बँकेचा डोळा का, हा प्रश्न विरोधकांनी कायम चर्चेत ठेवला. प्रवरा कारखान्याकडे 830 कोटी, अगस्ती कारखान्याकडे 650 कोटी, याशिवाय अशोक, श्रीगोंदा या कारखान्यांकडेही तनपुरे कारखान्यापेक्षा जास्त कर्ज असताना फक्त तनपुरे कारखान्यावर जप्तीची कारवाई का झाली, हा प्रश्न विरोधकांनी कायम विचारला आहे. याच राजकीय षडयंत्राच्या आरोपामुळे तनपुरे कारखान्याची निवडणूकही यंदा चांगलीच गाजणार आहे. युवा नेते राजू शेटे यांनी 2 दिवसांपूर्वी शेतकरी विकास मंडळाची घोषणा केली. त्यामुळे या कारखान्याची निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या तिन्ही महत्त्वाच्या कारखान्याच्या निवडणुका मे महिन्यात होणार असल्याने जिल्ह्यातील राजकारण ऐन उन्हाळ्यात पेटणार आहे. मित्रांनो, या तिन्ही कारखान्यात सत्तांतर होईल का? थोरात विखे हे आपले गट शाबूत ठेवतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.